सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनल या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर येत असताना अधिक आनंद होत आहे. बंधूंनो, आपल्याला आज एका विरक्त पुरुषाचं स्मृतिदर्शन, विरक्त पुरुषाची कथा, ज्यांचं नाम स्वामींनी संबोधन केलेलं आहे छर्दोबा, त्या छर्दोबाची स्मृतिकथा आपल्याला या ठिकाणी ऐकावयाची आहे. कारण कसं असतं, परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे मनुष्य आचरण करतो, पण ते करत करत त्याच्यामध्ये फरक पडत जातो. जोपर्यंत स्वामीचे विचार अंतःकरणामध्ये जागृत असतात तोपर्यंत त्या विचारावर चालतो, आणि थोडंसं विचार धुसर झाले की तिथं अज्ञानाचा रिगावा होतो, आणि असाच वृत्तीचा अज्ञानाचा रिगावा छर्दोबावर झालेला आहे. ही छर्दोबाची कथा स्मृती आपल्याला या ईशप्राप्तीच्या माध्यमातून या ठिकाणी घेऊयात. स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर विदर्भामध्ये एकांकावस्थेमध्ये परिभ्रमण करत असताना एका सद्ग्रस्ताची भेट झाली. स्वामींचा सहवास झाला आणि स्वामींच्या सहवासातून विरक्त अवस्था प्राप्त झाली. आणि विरक्त अवस्था प्राप्त झाल्यानंतर तो सद्ग्रहस्थ सत्सन्यासी स्वामीच्या विचाराला अनुसरला, ब्रह्मविद्येला अनुइती शरण, म्हणजे ब्रह्मविद्याला, परमेश्वर ज्ञानाला, परमेश्वर भक्तीला तो शरण आला. आणि मग काही काळ सहवास होता. पुन्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या महात्म्याला, विरक्ताला विदर्भामध्ये सोडून देव इकडं पैठणकडे येतात. आणि मग त्यांनी काय करायचं, भिक्षा मागायची, झाडाखाली विजन करायचं, धर्मवार्ता, धर्मचर्चा, नामस्मरण, प्रसाद सेवा हा विधी त्यांनी करायचा.
पण वृत्तीच्या अधीन न व्हावे, स्थिती अधीन न व्हावे. देवाने सांगितलं वचन, वृत्ती अधीन न व्हावे, स्थिती अधीन न व्हावे. एका झाडाखाली स्मरण करत बसले, भिक्षेचा वेळ टळून गेला आणि विसर पडला. विसर पडल्यानंतर पुन्हा लक्षात आलं, पुन्हा गावामध्ये भिक्षेला गेले. ते महात्मे विरक्त पुरुष गावामध्ये भिक्षेला गेले आणि स्वामींचा त्यांचा वियोग झाला, दुरावा झाला. आणि मग गावामध्ये भिक्षेला गेले, उशीर झाला, गावातले लोक निघून गेले. मग गावातले लोक निघून गेल्यानंतर त्यांनी काय केलं, रस्त्यामध्ये एका ठिकाणी वमन केलं होतं, म्हणजे कोणीतरी वांती केली होती. आणि मनामध्ये हा विचार आला की स्वामींनी घृणा जिंकायचं सांगितलं, म्हणजे घृणा जिंकणे म्हणजे विकल्प न करणे. घृणा म्हणजे काही घाण वास आला तर त्याची पुनरावृत्ती किंवा बोलून दाखवणं, काय घाण आहे असा त्याची घृणा उत्पन्न होऊ नये, हा स्वामीचा संदेश त्यांना आठवला. आणि मग त्यांनी काय केलं, देवाने घृणा जिंकायची सांगितली, विकल्प जिंकायचा सांगितला. मग वमन केलं होतं ते आपल्या पात्रामध्ये भरलं, त्याला स्वच्छ धुतलं आणि मग झाडाखाली जाऊन त्यांनी भोजन केलं. आता यामध्ये परिपाठ असा आहे की स्वामींनी घृणा जिंकायचं सांगितलं, मग काही वमन केलेलं अन्न भक्षण करायचं सांगितलं का? पवित्र आत्म्यामध्ये घृणा जिंकायची म्हणजे विटकं चिटकं अन्न भिक्षेला आलेलं, सकाळची भिक्षा संध्याकाळी खाता येईल किंवा संध्याकाळची भिक्षा सकाळी खाता येईल, याला म्हणायचं घृणा जिंकायची. आपल्या वासनेने लोकांनी वाढलं, आपल्या वासनेने वासनेचा पदार्थ घेऊ नये, पण लोकांनी जे पदार्थ वाढले त्याची घृणा करू नये, त्याचा विकल्प करू नये. भिक्षे पात्रामध्ये जे आलं ते ग्रहण करावं, असा स्वामीचा विधी असताना त्याने त्या विधीचा उलट अर्थ केला आणि ते भिक्षा म्हणजे वमन केलेलं ते भक्षण केलं. सांगायचं तात्पर्य बंधूंनो, त्या विरक्त महात्म्याला मलिनत्व आलं. मलिनत्व म्हणजे ते म्हणजे देवाने वर्ज्य केलेले पदार्थ त्याने शरीरामध्ये टाकले आणि वमन केल्यानंतर एक प्रकारचा धर्माचा, विधीचा, स्मरणाचा, आचरणाचा दुरावा निर्माण झाला. आवडेनासं झालं, वृत्तीभंग झाली, विरक्तता बाजूला गेली. आणि मग त्यांनी काय करायचं, झाडाखालीच विजन करायचं, थोडाफार देवधर्म विधी वगैरे आचरायचा. आणि मग ज्या शेतामध्ये ते विजन करायचे तो शेतकरी यायचा आणि त्यांनी म्हटलं मग बाबा आता तुम्ही असं करा म्हणले, मीच तुम्हाला आणून देतो भोजन आणि इथंच भोजन करत जा. हा अविधीचा रेगावा त्या ठिकाणी झाला. आपण थोडे पाय पसरले किंवा आपण थोडी सवलत दिली तर अविधी हा आ करून आपल्या समोर उभा राहतो. तसा त्या ठिकाणी अविधी उभा राहिला. छर्दितान्न म्हणजे वमन केलेलं अन्न भक्षण केलं म्हणून त्यांना छर्दोबा हे नाव पडलं. छर्दोबा नाव हे त्या पदार्थावरून किंवा त्या वमन केलेले अन्न सेवन केलं म्हणून त्याच्यावरून त्यांचं छर्दोबा नाव पडलं. मग असं करता करता एक अविधी आला, दुसरा आला, दुसऱ्यापासून तिसरा आला, असा अविधी अविधी ते प्रसवे आणि अविधीने पुरुष धर्मापासून जाय. म्हणजे काय होते, शेतकऱ्याचं घरून आणून दिलेलं भोजन केल्यानं काय होते असा विचार त्यांनी केला. आणि मग पदन पडलं, ओळख पडली, ममता जडली आणि जवळीक जडली त्या शेतकऱ्याची. आणि मग काय झालं बंधूंनो, काळांतराने काही आजार झाला त्या शेतकऱ्याला आणि तो शेतकरी मरण पावला. मग त्याची पत्नी, शेतकरी आणून देत होता भोजन, मग त्याची पत्नी त्या ठिकाणी आणून द्यायला लागली. मग पत्नी छर्दोबाची ही विरक्त पुरुषाची, स्वामीच्या सन्निधानातील पुरुषाची ही स्मृती कथा आपल्या समोर सांगत आहोत, आपल्या समोर कथन करत आहोत. तर आपण बंधूंनो मग ते पत्नी भोजन आणून द्यायची आणि भोजन आणून दिल्यानंतर त्यांनी भोजन करायचं आणि संध्याकाळी गावा खांडदेवळी म्हणजे ज्या देवळामध्ये देवता प्रतिष्ठिलेली नाही, मंदिर बांधलंय पण तिथं देवतेची प्रतिष्ठापना केलेली नाही, अशा देवळामध्ये जाऊन ते निद्रा करायचे. त्याला खांडदेवळी म्हणतात. तिथं जाऊन निद्रा करायचे आणि पुन्हा सकाळी यायचं, त्या शेतामध्ये विजन करायचं. मग असं करता करता ती पत्नी म्हणायला लागली, तुम्ही म्हणले भोजन इथं करता आणि गावात खांडदेवळी निद्रा करता, त्यापेक्षा आमच्या घरीच राहणार. सांगायचं तात्पर्य की आविधी आविधी ते प्रसवे. एक आविधी आपण अंगीकारला दुसरा आविधी येतो आणि तसं चर्दोबाचं झालं. मग गावामध्ये त्या शेतकऱ्याच्या घरी हे विरक्त महात्मे वास्तव्य करतात आणि मग त्या वास्तव्य करत असताना संसारामध्ये रमून गेले. ते संसारामध्ये रमून गेले, मुलं बाळ झाले, सगळा धर्म विसरला, परमेश्वर विसरला, देव विसरला, मी पूर्वी काय होतो हेही विसरून गेले. आणि मग काळांतराने दुष्काळ पडला आणि मग कुटुंबाचा उदरनिर्वाह कशा पद्धतीने करावा म्हणून दुसऱ्या गावी जाऊन स्थलांतर करून तिकडे काही उद्योग व्यापार धंदा करावा म्हणून सहकुटुंबासह ते निघाले. डोक्यावर पाळणा, हातामध्ये शेळी आणि मागे पत्नी, मुलं, अशा प्रकारे ते छर्दोबा पैठणकडे आले. आणि मग पैठणला उद्योग व्यापार केल्यानंतर पैठणहून ते जात होते. स्वामीचा मुक्काम पैठण या ठिकाणी होता. आणि मग छर्दोबा पैठणहून जात असताना देवाने औसाला पाठविलं. औसाला म्हणतात देव, बाहेर कोण आहे पाहून या. आणि मग औसा त्या छर्दोबाला पाहता, डोक्यावर पाळणा, हातामध्ये शेळी, माग पत्नी, मुलं बाळ. आणि मग औसा म्हणतात, हैरे कोणाचे, तुम्ही कोणाचे असं विचारतात. मग ते छर्दोबा म्हणतात, हे नागदेव रावळाचे. म्हणजे देवाचा असा हेतू होता की आपण कड करावा आणि तो जर आपल्या दर्शनाला आला, पुन्हा आपण त्यांना मलिनत्व आलेलं धर्मावर आणावं, धर्माच्या गोष्टी सांगाव्या. आणि आपला तो विरक्त अवस्थेमध्ये भक्त होता, त्याच्याकडून ही चूक झालेली आहे. परमेश्वर दयाळू आहे म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी औसाला पाठवलं. पण ते मग औसाने सांगितलं कोण कोण होते, तर ते म्हणले म्हणे हे नागदेव रावळाचे. देव म्हणतात, पहा येथीचे नावही नाही. म्हणजे इतकं मलिनत्व येते, इतकं आविधी ग्रासतो जीवाला की धर्मावरून जर पतित झालं तर तुमच्यासाठी अधर्म हा म्हणजे त्या ठिकाणी डोळे त्या ठिकाणी वटारून उभा आहे. म्हणून बंधूंनो, विधी आचरत असताना दक्ष राहायला पाहिजे, जागरूक राहायला पाहिजे. जसं चरदोबाचं झालं, विकल्प संचार झाला आणि विकल्प संचार झाल्यानंतर परमेश्वर दुरावला, परमेश्वराची प्राप्ती दुरावली, परमेश्वराचं सन्निधान दुरावलं, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूचं सन्निधान दुरावलं. म्हणजे असा हा देवतेचा विघ्नाचा प्रकार, तसा हा प्रपंचाच्या सामर्थ्याचा, प्रपंचाच्या सहवासाचा प्रकार. चरदोबाला त्या ठिकाणी पतित केलं, धर्मावरून पतित केलं. म्हणून असा हा विरक्त पुरुष सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचं सन्निधान, उभयदृश्य अवताराचं सन्निधान आणि परमेश्वराला परमेश्वरापासून बोध झालेला, सामर्थ्य बोध झालेला, परंतु कुठं अविधीचा संचार होतो हे विरक्त पुरुषाने लक्षात घेतलं पाहिजे. ते छर्दोबाने दुर्लक्ष केलं म्हणून देवाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. विधी अविधी अविधी विधी करता अविधी स्फुरे, विधी अविधी परिहारे, विधी करता विधी स्फुरे, विधी अविधी परिहारे. विधी आचरत असताना दुसऱ्या विधीची स्फूर्ती होते. त्यांनी काय केलं, एका झाडाखाली बसले आणि विधी विसरून गेले. भिक्षा विधी हा विधीच आहे, पण ते विसरून गेले आणि विसरून गेल्यानंतर वृत्तीचा अधिकार, वृत्तीचा संचार त्या ठिकाणी झाला. म्हणून हे विघ्न छर्दोबाला या ठिकाणी धर्मावरून पतित केलं, धर्मावरून पतन झालं त्यांचं. आणि अशा प्रकारे एवढे विरक्त अवस्थेमध्ये परमेश्वराचं सन्निधान लाभलेले हा महात्मा, विरक्त महात्मा, तो धर्मापासून पतित झाला, धर्मापासून दूर गेला, धर्म दुरावला, ईश्वर दुरावला. म्हणून जागरूकता आणि दक्षता आणि प्रत्येक प्रसंगाला शहानिशा करणं, मी योग्य ठिकाणी आहे का, मी योग्य आचार करतो का, माझ्याकडून काही चूक तर होत नाही ना, हे पडताळून पाहिलं पाहिजे आणि त्याप्रमाणे परमेश्वराचा आचार सिद्धांत मानून केला पाहिजे, तरच तो आपल्या हितावह आहे. बंधूंनो, हे चरित्र छर्दोबाचं आपल्या समोर आहे. या चरित्रातून हा आचार आपण घ्यायचा आहे. जे स्वामींनी सांगितलं तेच करायचं. आपल्या मनाचा अर्थ आपण जोडून अविधीचा संचार करून छर्दोबासारखं पतित न होता धर्म संरक्षण करून धर्माचं रक्षण करायचं आहे. म्हणून ही स्मृती, ही या ठिकाणी छर्दोबाची कथा आपल्याला थोडक्यात या ठिकाणी सांगितली. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.
लावलं.